नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं विनंतीच किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते करडईची भाजी. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि नक्की तुम्ही करून बघा. ही भाजी खूप पौष्टिक असते आणि हिवाळ्याच्या दिवसात मार्केटमध्ये बऱ्यापैकी दिसते. नक्की अशा प्रकारे करून बघा, अगदी साधी सोपी पद्धत आहे. पहिलं तर आपण करडईची भाजी छान निवडून घेतली, दोन पाण्यामध्ये त्याला धुवून घ्यायचं आहे आणि मस्त चिरून घ्यायचं आहे. आता एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूण आहे तो टाकून घेतला. त्याला हलकासा कलर आला की आपण यामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर मी मिक्सरला ओबडधोबड अशी हिरवी मिरची बारीक करून घेतली होती, ती टाकून घ्यायची. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. पहा, हळूहळू याचा कलरसुद्धा चेंज होताना दिसतोय तुम्हाला, झालाय कलर चेंज. आता आपण यामध्ये करडईची भाजी टाकून घेऊया. मस्त हिरवी गार भाजी आहे आणि खूप चविष्ट लागते बरं का. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप मस्त लागते, नक्की करून बघा. आता याला आपल्याला छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या भाजीला कमीत कमी आहे ना 15 ते 20 मिनटं जातात. काही जण ही भाजी शिजवून घेतात, त्यातलं पाणी टाकतात, काढून टाकतात आणि मग करतात, तर त्याच्यातला अंश पूर्ण निघून जातो असं मला वाटतं. त्यामुळे ही माझी पद्धत आहे, मी अशा प्रकारे करते. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे, पुन्हा हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, आता मी यामध्ये शेंगाचा कूट टाकते. शेंगाचा कूट टाकायचा नसेल तरी हरकत नाही, तरीही सुद्धा भाजी खूप छान लागते. आता शेंगाचा कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा ही भाजी आपण परतून घ्यायची आहे. आता आपण याला वाफेवर शिजवणार आहोत. अधूनमधून चेक करायचं, तुम्हाला अंदाज येईल भाजी शिजते की बाबा, मग ते बंद करून टाकायचं. आता थोडीशी भाजी शिजली आहे आणि पुन्हा मी याला वाफ द्यायला ठेवलं होतं. 2 ते 3 वेळा मी चेक केलं भाजी शिजली का ते पाहिलं. पहा, आपली भाजी तयार झाली आहे. याला कमीत कमी 20 एक मिनटं तरी लागतात. नक्की करून बघा कशी झाली सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.